नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना ना पोट स्वच्छ न होणे या समस्या कायमच चालू असतात आणि या समस्या असतील तर यामुळे पोटात कायमच गडबड असते आणि पोटात गडबड असेल तर अपचन होणे, करपट ढेकर येणे, गॅस होणे, बद्धकोष्ठतेचा त्रास होऊन वेगवेगळे आजार देखील यामुळे उद्भवतात. तर आपल्याला कितीही अपचनाच्या समस्या असतील आणि कितीही भयंकर त्रास होत असेल तरी देखील यापासून शंभर टक्के अगदी सहजतेने सुटका करून देणारा असा नॅचरल आणि घरगुती उपाय आज मी घेऊन आले आहे, ज्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल, पोट फुगल्यासारखे वाटून स्वच्छ होत नसेल, त्यावेळेस जर तुम्ही हा उपाय केला ना तर लगेचच आपले पोट स्वच्छ होते व लगेच आराम मिळतो, गॅसपासून सुटका होते. आणि जर कायमच हा त्रास होत असेल तर रात्रीच्या जेवणानंतर साधारण पंधरा दिवस तरी कंटिन्यू हा उपाय करा. यामुळे पोटात साचलेली जी घाण आहे ती देखील निघून जाते, पोटांचे विकार निघून जातात व अपचनाचा त्रास जो आहे हा देखील सहजतेने निघून जाण्यास मदत होते, ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. तर यासाठी दोन गावठी लसूण पाकळ्या घ्या. याप्रमाणे दोन पाकळ्या सोलून थोड्याशा कुटून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे या लसूण पाकळ्या कुटून घेतल्या की यामध्ये दोन चमचे भरून गाईचे तूप, साजूक तूप टाकायचे आहे. आणि जर तुमच्याकडे गाईचे साजूक तूप नसेल तर यासाठी तुम्ही म्हशीच्या तुपाचा वापर करू शकतात, परंतु गाईचे जे तूप आहेत ना ते ना आपल्या शरीराकरता चांगले असते, म्हणजे म्हशीच्या तुपापेक्षा जास्त चांगले असते, म्हणून या ठिकाणी मी गाईच्या साजूक तुपाचा वापर केला आहे. याप्रमाणे हे तयार करून हे लसूण देखील खाऊन घ्यायचे आहे आणि जे हे आपले तूप आहे हे तूप देखील लगेचच पिऊन घ्यायचे आहे. आणि हे खाल्ल्यानंतर एक ग्लास भरून कोमट पाणी पिऊन घ्या. अवघ्या पाच ते सात मिनिटातच आपले पोट खळखळ साफ होण्यास यामुळे मदत होते आणि वारंवार जो त्रास होतो ना तो त्रास देखील होणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग नक्कीच करून बघा, आपल्याला यामुळे फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.